महासभेमध्ये काय नेमके विषय पटलावर येणार आहे?
खरं तर आज 20 फेब्रुवारीची जी महासभा झाली ती स्वर्गीय अजितदादा पवार यांना श्रद्धांजली वाहण्यासाठीची खरं तर झाली. सर्व आपल्या लोकप्रतिनिधींनी श्रद्धांजली वाहिली आहे आज. आणि येत्या 23 तारखेला पुन्हा महासभा होणार आहे. त्याच्यामध्ये आपल्या स्थायी समितीचे 16 सदस्य आहेत, त्यांची जाहीर होईल त्यांची नेमणूक.
स्थायी समिती सभापती किंवा इतर समित्यांच्या सभापतींची निवडणूक कधीपर्यंत जाहीर होण्याची शक्यता
ॲक्च्युली त्याच्यावर अजून चर्चा चालू आहे. चर्चा झाल्यानंतरच त्याही जाहीर करण्यात येतील.
16 सदस्यासह ही स्थायी समिती स्थापन होणार आहे. अनेकांची नावं देखील समोर आलेली आहेत. कसं बघतात, महासभा असेल, विरोधी पक्षनेते देखील त्या दिवशी पाहिजे आणि सभागृह नेता देखील पाहिजे. एकंदरीत सर्व प्रक्रिया त्या दिवशी कशा प्रकारे पार
23 तारखेच्या महासभेमध्ये मला वाटतं सभागृह नेता आणि विरोधी पक्ष नेता जाहीर करण्यात येतीलच, कारण त्याशिवाय पुढल्या सभा आपल्या करता येणार नाहीत आपल्याला.
पडणार? ठाणे महानगरपालिकेचे अनेक विषय आहेत. 4 वर्षानंतर महासभा होते, त्यानंतर पाहिलं तर आजच जी महासभा जिथे शोकसभा वर्तवण्यात आलेली आहे.
आहे? लंबित काम
मात्र येणाऱ्या काळात महासभेमध्ये पाहिलं तर अनेक अधिकाऱ्यांची जे कामाची पद्धत असेल, इतर कामाची पद्धत असेल तर कशी
किंवा मागील 4 वर्षांपासून जी प्रशासकीय राजवट चालू होती त्यांच्या कामाचा लेखाजोखा किंवा एकूणच संपूर्ण ऑडिट जे आहे याची मागणी भाजपकडून करण्यात येणार आहे. आपण देखील सत्तेत आहात, महापौर आहात, आपली देखील भूमिका कशा प्रकारे सभागृहामध्ये असणार आहे?
खरं तर आपण 3 तारखेला पदभार स्वीकारल्यानंतर खरं तर प्रत्येक विभागातल्या डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांना बोलून आपण पण कामकाज चालू केलेलंच आहे. आणि बघायला गेलं तर शिंदे साहेबांकडून खरं तर जी विकास कामं केली जात आहेत आणि 4/22चा कार्यकाळ संपल्यानंतर आता 26ला पुन्हा सगळे लोकप्रतिनिधी बसलेले आहेत आणि प्रतिनिधींचे जसे प्रश्न त्यांच्या जनतेकडून येतील आणि त्याच्या समस्या आपल्या सभागृहामध्ये नक्कीच सोडवण्याचा प्रयत्न आपण करू.
महानगरपालिकेमध्ये TMT मध्ये अनेक लोक प्रवास करतात आणि TMT देखील बदलणार आहे. मात्र येणाऱ्या काळात त्या TMT आता महाग होणार आहे. पाहिलं तर ठाणे महानगरपालिकेत देखील मोठा बोज वाढ आहे.
खरं तर TMTचा आता आपण जसं बघितलं की 2023मध्ये maharashtra राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी TMT परिवहन विभागाकडून TMTसाठी ज्येष्ठ नागरिकांना जे स्मार्ट कार्ड आणलं आहे त्या स्मार्ट कार्डचं वितरण आपल्या महापौर कार्यालयातून करण्यात आलं आहे आणि याचा आपल्या ज्येष्ठ नागरिकांना खूप चांगला उपयोग आणि सुविधाचा लाभ घेण्यात येईल.
मात्र TMTचे भाडेवाढ होणार आहे, त्यासाठी कुठेतरी ठाणेकरांना आता पाहिलं तर त्याचा भाडेवाढ परवडणार नाही.
भाडेवाढ होणार आहे.
मग काय वाटतं, येणाऱ्या काळात सुधारणा होत असेल तर भाडेवाढ करणं कितपत योग्य
नाही, याच्यावरही चर्चा वगैरे सगळ्या चालू आहेत आणि त्याच्यानुसारच आपण त्याचा विचार करू.
ओके.
आहे?